नमस्कार, आज आपण करणार आहोत तीळ आणि गुळाची पोळी. थंडीचे दिवस आहे म्हटल्यावर तीळ गुळाची पोळी तर व्हायलाच पाहिजे. त्यावर साजूक तूप आणि गरमागरम पोळी खूपच सुंदर लागते. चला तर मग लगेचच बनवायला घेऊया. त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक बाऊल आणि त्यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं आहे एक साधारण अर्धी वाटी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती करण्यासाठी पीठ मळतो तसंच छान मऊ असं पीठ आपण इथे भिजवून घ्यायचं आहे. पीठ आता बाजूला ठेवून देऊया आणि तिळगुळाचं जे सारण आपल्याला करायचं आहे ते सारण करायला घेऊया. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 कप एवढे तीळ घेतलेले आहेत. तर तीळ आता आपल्याला मस्त थोडासा रंग बदलेपर्यंत आणि तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस मिडियमच ठेवलेला आहे आणि साधारण 5 ते 6 मिनिटं आता आपल्याला लागतील तीळ भाजायसाठी. तर जवळपास इथे मी 5 ते 6 मिनिटं मीडियम गॅसवर एकसारखं मग तीळ भाजत होते आणि बघू शकता तुम्ही तिळाचा रंग बघा आता बदललेला आहे. तीळ आणि तडतड उडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि तीळ एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. 1 कप तीळ आणि त्यासाठी अर्धा कप शेंगदाणे असं तीळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण आहे. तर शेंगदाणे सुद्धा आपण मस्त खरपूस असे भाजून घेऊया. तर शेंगदाणे पण 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता मस्त खरपूस असे शेंगदाणे इथे भाजून झालेले आहेत. आता तुम्हाला जर याचे साल काढायचे असेल तर काढू शकता. मी असे शेंगदाणे वापरणार आहे. तर आता शेंगदाणे सुद्धा मी काढून घेतलेले आहेत, तिळाच्या ताटामध्येच थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत. आता इथे मी थोडंसं डाळीचं पीठ वापरत आहे. तर थोड्याशा तुपावर मी इथे फक्त 2 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला आता खमंग भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याचा सुद्धा रंग बदलत नाही आणि खरपूस असा सुगंध येत नाही त्याचा, तोपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ ह्यासाठी घालायचं, त्याने आपण जे सारण आहे ते पोळीतनं आपलं बाहेर निघत नाही आणि त्याच्यात चवसुद्धा खूप छान येते पोळीची. त्यासाठी मी इथे डाळीचं पिठाचा वापर करते. तर डाळीचं पीठही भाजून झालेलं आहे आपलं आणि तीळ आणि शेंगदाणे थंड झाले. आता आपण ते मिक्सरमधनं फिरून घेऊया. तर आता मिक्सरमध्ये बसतील तेवढे इथे मी तीळ काढून घेते आणि आता ह्याची आपल्याला भरड काढून घ्यायचं आहे, कूट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आता तीळ इथे मी थोडेसे वाटून घेतले. आता ते एका ताटामध्ये काढून घेते आणि आता उरलेले जे तीळ आणि शेंगदाणे आहेत ते सुद्धा आता मी त्याचा कूट करून घेते. तर आता सगळ्या तीळ आणि शेंगदाण्याचा इथं कूट करून घेतलेला आहे आणि आपण जे डाळीचं पीठ भाजून घेतलं होतं ते आता ह्या कुटामध्ये मिक्स करायचं आहे.
तर तुम्ही सुद्धा जेव्हा करताल पोळी तेव्हा नक्की यामध्ये हे डाळीचं पीठ टाका, त्याने अजिबात पोळी आपली फुटतही नाही आणि त्याचा टेस्टमध्ये अजूनच भर पडते. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे तीळ 1 कप होते आणि शेंगदाणे अर्धा कप होते, तर 1.5 कपासाठी बरोबर 1.5 कप इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतला आणि मग त्या सगळ्या कुटामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. परंतु हाताने एवढा छान आपला मिक्स होणार नाही, त्यासाठी आपण हे सगळं सारण जे आहे ते आपण पुन्हा मिक्सरमधनं फिरून घेणार आहोत. तर आता थोडं थोडं करत आपण सगळं हे जे सारण आहे मिक्सरमधनं फिरून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळं सारण मिक्सरमधनं फिरून घेतलंय आणि आता गूळ जे आहे त्या कुटामध्ये बघा कसं एकजीव झालेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. आता हे सगळं आपलं सारण रेडी आहे. असं हाताने गोळा केले की छान गोळा होतो. तर तुम्ही याचे लाडूसुद्धा करू शकता. फक्त लाडू करताना थोडेसे तीळ आहेत ते भाजलेले तीळ असेच वरनं टाकायचे, थोडेसे म्हणजे मूठभर जे तीळ आहे ते असेच वरनं टाकायचे आणि म्हणजे ते लाडूमध्ये छान खाताना दाताखाली तीळ येतो ना तर तो छान लागतो आणि दिसायलाही छान दिसतात. आता आपण पोळी करायला घेणार आहोत. तर पोळीसाठी मी असे काही गोळे करून घेतले. जर असंच कोरडे भरडसुद्धा तुम्ही पोळीमध्ये भरू शकता, परंतु गोळे केले तर ते सोपे जातात पोळी लाटताना. आता आपलं पीठही छान भिजलेलं आहे, थोडंसं त्याला मळून घेऊया, एकसारखं करून घेऊया. तर इथे मी पिठावर थोडंसं तेल टाकलं आणि चांगलं मळून घेतलं. आता याचा एक गोळा घ्यायचा आहे छोटासा आणि आता त्याची पारी करून घ्यायची आहे. हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि हा मी इथे पोळी करताना जो आपण वरनं पीठ लावतो पोळीला, ते इथे मी तांदळाच्या पिठीचा वापर केलेला आहे. तर त्याने काय होते, पोळी आपली छान खरपूस होण्यास मदत होते आणि पोळी लाटल्याही सुंदर जाते. तर हाताला पीठ लावून अशी मी इथे पारी करून घेतली, वाटीसारखा आकार देऊन घेतलेला आहे. यामध्ये आता सारण टाकायचं आहे आपल्याला आणि पुन्हा ही वाटी असं त्याचं तोंड आहे ते बंद करून घ्यायचं, याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते वर काढून घ्यायचं, अशा प्रकारे गोळा बंद करून घ्यायचा आणि पीठ काढून टाकायचं आहे वरचं जास्तीचं. तर आता याचा हा गोळा पुन्हा पिठामध्ये आपण घोळून घ्यायचा आणि असं दाबून घ्यायचं आहे. याने जे आतलं सारण आहे सगळीकडे एकसारखं पसरतं त्यासाठी आणि पोळी लाटायला सुद्धा आपल्याला सोपी जाते. आता पुन्हा तांदळाच्या पिठीमध्ये मी हा गोळा बुडवून घेतला आणि आता आपण पोळी लाटायला घेतोय. तर बघू शकता पोळी किती सर सर छान फिरली जाते तांदळाच्या पिठीने आणि आतमध्ये जे डाळीचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे सारण बघा कुठेही आपलं बाहेर येत नाहीये आणि एकसारखं सगळीकडे सारण आपलं पसरतंय. थोडंसं लागलं तर वरनं पुन्हा पिठाचा हात लावायचा आणि जेवढी लाटता येईल पातळ तेवढी आपण पोळी ह्याची लाटून घ्यायची आहे. खूप जाडही ठेवायची नाही आणि खूप अति पातळही करायची नाहीये.
तर साधारण आपण पोळी लाटतो तशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा सारण बघा किती छान सगळीकडे दिसत आहे, एकसारखं कोपऱ्यापर्यंत आपलं सारण याचं पसरलेलं आहे. खूप जाडही पोळी नाही आहे आपली. तर आता आपण छान शेकून घेऊया. तर तव्यात थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यावर आता आपण ही पोळी उलट पलट करत मस्तपैकी आपण खमंग खरपूस अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. मस्त तुम्ही तेल लावा, तूप लावा आणि खमंग खरपूस अशी ही पोळी भाजून घ्या. सुंदर पोळी भाजून झाली. वरनं मस्तपैकी चमचाभर तूप टाकलं आहे. गरम गरम पोळी सर्व करायची. तर अशाच प्रकारे मी बाकीच्या सुद्धा पोळ्या छान खमंग खरपूस अशा भाजून घेते. किती सुंदर दिसत आहे. वरनं साजूक तुपाची धार. वाव, खूपच सुंदर अशा या पोळ्या झालेल्या आहेत. खायला पण खूप अप्रतिम लागत आहेत. तर नक्की तुम्ही या थंडीत तिळगुळाची पोळी करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.